Nikhil Wagle Original तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आजचा हा व्हिडिओ जो आहे तो मी सिन्नरहून करतोय. सिन्नरमध्ये गेल्या वेळेला निर्भय बनोची सभा भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी उधळली होती. लोकशाही विरोधी हे कृत्य होतं म्हणून आम्ही इथे आलोय आणि आज सभा इथे होणार आहे गुंडगिरी विरोधामध्ये. पण आजचा व्हिडिओसुद्धा गुंडगिरीबद्दल आहे. तो नेमका काय आहे हे सांगण्यासाठी माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी. दोघंही आहेत माझ्यासोबत, दोघंही मुरलेले सगळे कार्यकर्ते आहेत. आणि आज नेमकं काय घडलं तुम्हाला आधी सांगतो, मग तुमच्या लक्षात येईल किती गंभीर गोष्ट आहे. गंभीर गोष्ट ही आहे की पुण्याच्या ललित कला केंद्रामध्ये काल अभाविपच्या लोकांनी गोंधळ घातला आणि तिथला नाट्यप्रयोग हा त्यांनी होऊ दिला नाही. पोलिसांनी अभाविपच्या लोकांना अटक करण्याऐवजी जे आयोजक होते त्यांच्यावरच खटले घातले, त्यांना अटक केली. आता त्यांना जामीन मिळालेला आहे. दुसरी गोष्ट, भारतीय जनता पक्षाचे एक आमदार, कल्याणचे आमदार गायकवाड यांनी भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला आणि शिंदे गटाच्या एका पदाधिकाऱ्यावर 6 गोळ्या घातल्या. चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये? म्हणजे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस नेमकं काम करतात की झोपा काढतात? देवेंद्र फडणवीस नायक आहेत की खलनायक आहेत? कारण महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत असताना देवेंद्र फडणवीस कुठे कृतिशील दिसत नाहीत, ॲक्शनमध्ये दिसत नाहीत. आम्ही आज चर्चा करणार आहोत, हे जे गुंड आहेत, हे जे मुजोर मवाली आहेत, यांना रोखण्यात यश का येत नाही? मी सुरुवातीला असीम सरोदेंकडे जातोय. याचं कारण ललित कला केंद्रामध्ये जी घटना काल रात्री घडली, जसे पडसाद आज महाराष्ट्रात उमटले आहेत, त्याबद्दल ते सांगतील. असीम, नेमकं काय झालंय ललित कला केंद्रामध्ये?
ललित कला केंद्रामध्ये साधारणतः जे मुलं विद्यार्थी म्हणून असतात त्यांची एक परीक्षा घेतली जाते आणि त्या परीक्षेचा भाग म्हणून काही नाटकं त्यांना सादर करावे लागतात. ते नाटकं संहिता लिहिण्यापासून तर नाटक बसवण्यापर्यंत वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तपासण्यासाठी जे वेगवेगळे रस आहेत ते तुम्ही त्या नाटकातून आणले पाहिजे. मग जेव्हा आपण एखादा सटायर करतो तेव्हा त्याच्यामध्ये ती कमेंट असते, ते म्हणणं काहीतरी असते. मुलांचं नाटक होतं रामलीला नावाचं. आता रामलीला आम्ही पण ग्रामीण भागात असताना लहानपणी पाहिलेले आहे की रामलीलामध्ये भाग घेणारे लोक साधे असायचे. कधी एक पुरुषच सीतेचा रोल करत असायचा. त्यामुळे जेव्हा अंक संपायचा किंवा डायलॉग संपायचा तेव्हा ते स्टेजच्या मागे येऊन एकमेकांशी कसं बोलायचे वगैरे आम्ही बघितलेलं आहे. तर तशाच प्रकारचा एक प्रयोग दाखवण्याचा प्रयत्न होता की रावण एखादा असेल तो रावणाची भूमिका स्टेजवर त्या रामलीलामध्ये करत असेल, पण जेव्हा स्टेजच्या मागे तो येतो तेव्हा लक्ष्मण ची भूमिका करणाऱ्या एखाद्या व्यक्तीला जर म्हणतात अरे जरा पाठ माझी दुखते जरा चेपून दे, तर याचा अर्थ लक्ष्मण रावणाची पाठ चेपतोय असा त्याचा अर्थ होत नाही.
मग एखादी सीतेचा रोल करणारा कोणी असेल, त्याच्या काही सवयी असतील तर तो बॅकस्टेजला येऊन काहीतरी त्याच्या सवयींचं पूर्तता करत असेल, याचा अर्थ सीता तशी वागत आहे असं नाही. तर हे समजून घेण्याची पात्रता आणि कुवत नसलेल्या काही लोकांनी असं समजून घेतलं की याच्यातून रामाचा, सीतेचा, लक्ष्मणाचा, हनुमानाचा किंवा एकूणच रामायणाचा अपमान केलेला आहे आणि म्हणून अभाविपच्या लोकांनी तिथे हमला केला आणि या मुलांचे अक्षरशः हातपाय तोडले. आता मला एक दुसरी गोष्ट सांगायची की बहुजन समाजाचे मुलं आज नाट्यकर्मी म्हणून नाट्यक्षेत्राकडे वळताना अभ्यास करून काहीतरी आपलं सादरीकरण करत असताना ते विद्यार्थ्यांना तर मारहाण केलीच, सोबत प्राध्यापक भोळे म्हणून जे आहेत तिथले त्यांनासुद्धा मारलं आणि परीक्षकांनासुद्धा हाकलून लावलं. म्हणजे यांना जी सांस्कृतिक दहशतवाद जो निर्माण करायचा आहे तो याच्यातून आपण जर समजून घेतला तर पोलीससुद्धा, जेव्हा आम्ही पोलिसांना सांगायला गेलो तर पोलीस सांगतात की तुम्ही कशाला नेहमी हिंदू धर्माबद्दल बोलणाऱ्यांची बाजू घेता, हिंदू धर्मांचे देव दिसतात का? आता आपले एवढे कोटी देव आहेत, 33 कोटी देव, आणि त्याच्यामध्ये ते समाजाशी समर्पक आणि समाजाशी एकरूप झालेले देव होते, त्याच्यामुळे त्यांच्यावर नाट्य, लोकनाट्य हे तयार झाले. हे समजून न घेता.
ठीक आहे, असीम, तुमचा मुद्दा बरोबर पोचलेला आहे. तुमचं असं म्हणणं आहे की एकूणच आपल्या सांस्कृतिक विश्वामध्ये लोकनाट्य झालेलं आहे, सिनेमे झालेले आहेत, गाणी झाली आहेत आणि लोकनाट्यामधून देवांची चेष्टा करणं हे काही नवीन नाही. व एक मिनिट, वस्त्रहरण या नाटकात सुद्धा देवांची गंमत केली होती.
पण निखिल सर, माझा मुद्दा काय आहे की पोलीस
चेष्टा म्हणजे आपण अपमान नाही, गंमत करतो.
अपमान नाही हो,
कृष्णाची गंमत करतो, गवळणीची गंमत करतो, तर ती गंमत होतच राहते. हां, तुमचा मुद्दा काय होता?
पण फक्त माझा मुद्दा एवढाच आहे की पोलिसांना ज्या पद्धतीने ABVPने दबावाखाली आणलं, त्यांना राजकीय नेत्यांचे फोन आले आणि त्यांनी अनावश्यक स्वरूपाचे कलम लावून या सगळ्या मुलांचं गुन्हेगारीकरण केलं, मार खाल्ला त्यांनाच गुन्हेगार केलं आणि त्यांना मारणारे जे ABVPचे लोक आहेत त्यांच्यावर कोणती कारवाई केली नाही.
म्हणजे ज्यांनी मार खाल्ला त्यांनाच त्यांनी अटक केली आणि तुरुंगात ठेवलं.
आज अनायसे पुण्याच्या कोर्टातून त्यांचा जामीन झालेला आहे, पण ही जी दहशत आहे आणि निषेधार्ह दहशत आहे असं माझं म्हणणं आहे.
हे अत्यंत बरोबर, हे अत्यंत निषेधार्ह आहे. महाराष्ट्रातले पोलीस भाजपसाठी कसे काम करतायत बघा. मी तुम्हाला सांगतोय महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या प्रेक्षकांना की हे भयंकर चाललंय महाराष्ट्रामध्ये. यापूर्वी असं घडलं नव्हतं. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री नसून ते भाजपचे नेते म्हणून या सगळ्याला पाठीशी घालतायत असं माझा आरोप आहे. आपल्यासोबत विश्वंभर चौधरी सुद्धा आहेत. विश्वंभर, काय म्हणणं आहे तुमचं या सगळ्या घटनेबद्दल?
एकतर सटायर, आता वस्त्रहरणचा आपण उल्लेख केला आणि तमाशामध्ये सुद्धा गवळण गणगवळण सगळं असतं, म्हणजे असं काही त्याच्यात कधी कोणी आक्षेप घेतला किंवा असं काही वस्त्रहरणचं सुद्धा प्रयोग कोणी बंद पाडले असं झालेलं नाही. परंतु आत्ता रामाचंच एकूण खाजगीकरण झालेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष, अभाविप, संघ परिवार यांनी राम हा स्वतःची प्रॉपर्टी, प्रभू रामचंद्र ही स्वतःची प्रॉपर्टी असल्यासारखी वागणूक सुरू केली आहे. आणि जसं हे अनेक बाबतीमध्ये फुकटचा राष्ट्रवाद दाखवत असतात, तसं आता रामाच्या बाबतीत सुद्धा झालंय. आणि ते जिथे तिथे असं दाखवतात की राम ही आमची जणू काही खाजगी मालमत्ता आहे. ज्यांनी केलं ते पण हिंदूच होते, ज्यांनी हे प्रयोग केले ते पण हिंदूच होते, त्यांच्या मनात रामाच्याबद्दल भक्तीच असेल. पण याच्यातून एक असं होत आहे की हिंदू धर्माबद्दल एक अतिशय गैरसमज असा लोकांमध्ये जातोय की आपले आपले देव एवढे देवदेवता तकलादू आहेत का की एका नाटकाने त्यांचं महत्त्व कमी होतं.
तर हा हिंदू देवदेवतांना भारतीय जनता पक्षच बदनाम करतोय असं मला वाटतं. कारण की आमचे आजपर्यंत अनेक सटार झाले, अनेक गोष्टी झाल्या, पण आमच्या हिंदू देवदेवतांना त्याच्यामुळे काही त्यांच्यावर काही हे आलेलं नव्हतं. म्हणजे देवदेवता त्याच्या पुढे असतात सगळ्यांच्या, असं हिंदू समाज मानतो. तर हे असं काहीतरी करून, म्हणजे राम, लक्ष्मण, सीता हे कोणी एवढे छोटे नव्हते, पण ते भारतीय जनता पक्षाचं राजकारण म्हणून त्यांना छोटं करून दाखवून त्यांचा पण अपमान होतो वगैरे असं चाललेलं आहे. मला अतिशय निषेधार्ह प्रकार वाटला आणि त्यांचा जामीन झाला हे बरं झालं, आता त्यांना न्याय पण मिळेल. परंतु हे विचित्र आहे की ज्यांना मारहाण झाली त्यांनाच पोलीस उचलून नेतात, हे सगळ्यात जास्त विचित्र आहे. आणि त्या आरोपींवर ज्यांनी हे मारहाण केली त्यांच्यावर काय कारवाई केली ते कळायला मार्ग नाही. तेव्हा देवेंद्र फडणवीसांचा हा फेल्युअर आहे असं मी समजतो, की हे त्यांचं अपयश आहे की कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती राखण्यात ते अपयशी ठरलेत असं मला वाटतं.
विश्वभर दुसऱ्या घटनेबद्दल बोलूया. दुसरी घटना ही आहे की भाजपचे आमदार आहेत गणेश गायकवाड यांनी गोळीबार केलेला आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि त्यांनी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यावर 6 गोळ्या झाडलेल्या आहेत. हे भयंकर आहे. म्हणजे सत्ताधारी पक्षाचा एक आमदार सत्ताधारी पक्षाच्याच दुसऱ्या पदाधिकाऱ्यावर 6 गोळ्या झाडतो. अशा परिस्थितीत सामान्य माणसाचं आयुष्य सुरक्षित कसं असेल? काय म्हणणं आहे? महाराष्ट्रात वाट लागली आहे, महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आली आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
खरं या गोष्टींसाठी उत्तर प्रदेश, बिहार वगैरे बदनाम होते. आपल्याला माहिती आहे की उत्तर प्रदेशमध्ये पोलिसांच्या समोर एका गुन्हेगाराला, पोलिसांच्या समोर एका आरोपीला गोळ्या घातल्या. आता मला त्या घटनेची, अतिक अहमदच्या घटनेची मला आठवण झाली की महाराष्ट्रामध्ये आता एक्झॅक्टली तेच चाललंय आणि ते करायला सर्वस्वी शिंदे फडणवीस हे सरकार जबाबदार आहे. त्याचं कारण असं की त्यांनी अनेक गेली काही महिने तुम्ही पहा, महाराष्ट्राच्या राजकारणाचं उत्तर प्रदेशीकरण यांनी करून सुरू केलं आहे. उत्तर प्रदेशातले बाबा बुवा महाराष्ट्रात येतात, वारकरी संप्रदायातले लोक बोलवत नाहीत, उत्तर प्रदेशातून बाबा बुवा बोलवले जातात, उत्तर प्रदेशातून सगळं इम्पोर्ट करणं चालू आहे आणि त्याच्यातच ही हिंसा सुद्धा आता उत्तर प्रदेशाकडून इम्पोर्ट. याचा अर्थ मला उत्तर प्रदेशच्या लोकांबद्दल माझ्या मनात काही राग नाही किंवा कोणताही आकस नाही आणि उत्तर प्रदेशचे सगळे लोक तसेच असं मला म्हणायचं नाही, परंतु उत्तर प्रदेशचं राजकारण ज्या वळणावर भारतीय जनता पक्षाने नेलं की तिथे खुलेआम अतिक अहमदचा खून होऊ शकतो, तीच संस्कृती आता महाराष्ट्रात आली. आणि इथे सर आमदार, विधिमंडळाचा आमदार जो कायदे करतो, जो फौजदारी कायदे करतो, जो फौजदारी कायद्यांचा खरं म्हणजे निर्माता आहे विधिमंडळातला, तोच माणूस गोळी चालवतो. ही महाराष्ट्राच्या राजकारणातली आत्तापर्यंतची सगळ्यात शर्मनाक घटना असं मी मानतो. आणि आत्ता राज्यात पोलीसचं राज्य नाही, कायदा सुव्यवस्थेचं राज्य नाही, ज्यांना सरकारचा पाठिंबा आहे अशा गुंडांचं राज्य आहे हे म्हणायला मला कुठल्याही आत्ता प्रत्यवाय नाही.
अशी मला तुला विचारायचं आहे, तू वकील आहेस, महाराष्ट्रातला आजचा गाजणारा वकील आहेस. परवा आम्ही जनता अदालत पाहिली आणि त्यातलं तुझं भाषण हे लोकांवर प्रभाव टाकून गेलेलं आहे. मला तुला विचारायचं आहे, या दोन ज्या घटना आहेत, पहिली आपण या गणेश गायकवाडची घटना बघूया, ज्यांनी गोळीबार केला भाजपच्या आमदारांनी. पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करणं याला काय शिक्षा आहे?
पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारची गुन्हेगारी वाढणं म्हणजे कायदा सुव्यवस्था यंत्रणा जिथून राबवली जाते त्या संपूर्ण यंत्रणेवर आमचं नियंत्रण आहे अशा प्रकारे एक दबदबा निर्माण करणं आहे आणि ही पूर्णपणे गुंडागर्दी आहे.
ते कलमं कुठची लागू शकतात?
कलम याच्यावर आता हा अटेम्प्ट टू मर्डर 307 लागेल.
अटेम्प्ट टू मर्डर
307 सोबत आता जर तो माणूस मरणार असेल किंवा मेला असेल, सहा सहा गोळ्या झेलून कोणी जिवंत राहू शकत नाही साधारणतः. कुठे गोळ्या लागल्या ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर त्यांचा मृत्यू झाला तर नक्कीच मर्डरची केस लागेल. आणि आता प्रश्न हा आहे की याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये झालेला आहे, त्यामुळे आता पोलीस साक्षीदार होणार का हा प्रश्न आहे. पोलीस स्टेशनमध्ये हे का प्रकरण दडपलं जाणार आणि तिथे CCTV footage असेल, CCTV कॅमेरे लावणं कंपल्सरी केलं RR Patil असल्यापासून, ते CCTV कॅमेऱ्यातलं फुटेजसुद्धा आता वापरावं लागणार पुरावा म्हणून आणि पोलिसांनासुद्धा साक्षीदार व्हावं लागणार.
का प्रकरण दडपलं जाणार?
अशा एक विचित्र प्रकारची केस ही निर्माण होऊ शकते असं मला वाटतं.
आणि ललित कलाच्या मुलांना आता बेल मिळाला आहे, पण मला तुलाही विचारायचं आणि विश्वंभरनाही विचारायचं आहे, पुणेकर काय करतायत? पुणेकर अजून रस्त्यावर का नाही आले या सगळ्याचा विरोध करायला?
माझ्या माहितीप्रमाणे आता पुण्यातले अनेक जे अभिनेते आहेत, सिनेमा क्षेत्रातले लोक आहेत, नाट्य क्षेत्रातले आहेत, ते लोक एकत्रित येत आहेत आणि लवकरच एक कार्यक्रमाचं आयोजन मला वाटतं उद्या किंवा परवा ते निश्चित सभासुद्धा घेत आहेत. ही चांगली गोष्ट आहे की असे लोक एकत्र येतात आणि लोकशाहीबद्दल बोलतात. पण एखादी घटना घडल्यावर आपण एकत्र येतो आणि ती घटना घडण्यामागची पार्श्वभूमी जी आहे ती आपण सातत्याने विसरतो असं मला वाटते की पुणे विद्यापीठामध्ये हा दहशतवाद सतत सुरू आहे. ABVP संघटना एक बांडगुळासारखी वाढलेली आहे आणि मी कॉलेजमध्ये असताना पण पाहिलेलं आहे की त्यांचे लोक असायचे, त्यांचे कोणी अधिकारी असायचे, युनिव्हर्सिटीमध्ये VC असायचे, ते त्यांना फोन करून सांगायचे की आम्ही आता असा असा निर्णय घेतो आहे आणि तुम्ही अशा प्रकारचं आंदोलन करा. मग ते बाहेर 10-15 जण 20 जण आंदोलन करायचे, मग यांच्यामुळे हे झालं असं म्हणून जाहीर करायचे. अशा प्रकारची संघटना वाढलेली आहे आणि आज त्यांनी एक सांस्कृतिक दहशतवादी संघटना म्हणून रूप प्राप्त केलेलं आहे. आणि म्हणून सरदार पटेल यांची आठवण होते अशा वेळेस, ज्यांनी RSSवर पूर्ण बंदी घातली होती आणि त्याच पद्धतीने RSSची पिल्लावळ जी आहे ती सुद्धा आज लोकशाही नासवत आहे. आणि त्यामुळे मला असं वाटते की कायदा आणि सुव्यवस्था यंत्रणा पूर्ण बिघडवून टाकण्यामध्ये यांचा जो हातभार आहे तो जर बघितला तर आतासुद्धा यांच्यावर बंदी घालण्याचा विचार नवीन स्वरूपात झाला पाहिजे.
नाही, पण अशी बंदी कोण घालणार? त्यांचंच तर सरकार आहे.
त्यांचं सरकार आहे म्हणून ते घालणार नाहीत, पण त्याची चर्चा आपण सगळ्यांनी सुरू केली पाहिजे की ही सरकार बदलणार आहे आणि सरकार बदलल्यावर यांच्यावर नक्की बंदी आणली पाहिजे.
नाही, चोरांचं सरकार चोरांना कसं पकडेल?
पंडित नेहरूंनी अनेक चुका केल्या असं modi सांगतात, त्याच्यामधली सगळ्यात मोठी चूक आम्हाला हीच वाटते की त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरची बंदी पंडित नेहरूंनी उठवली, ती आता याच्यानंतर येणाऱ्या सरकारने त्वरित दुरुस्त केली पाहिजे.
विश्वंभर,
मला <clears throat> फक्त मी पुण्याचं जे निरीक्षण करतोय की एकेकाळी पुण्यातून खूप आवाज उठला जायचा, परंतु आज पुण्यामध्ये कलाकारांचं सुद्धा, नाट्यकर्मींचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर संघीकरण झालेलं आहे. अमोल पालेकर यांच्यासारखे अगदीच हाताच्या बोटावर मोजणं एक 10-12 कलाकार आणि जर नाट्यकर्मी वगैरे सोडले तर मला काही फार निषेधाचा आवाज दिसेल असं वाटत नाही. मला फार दुःख होतं सांगायला की अनेक नाट्यकर्मी, अनेक सिनेमावाले हे ॲक्च्युली भारतीय जनता पक्षाच्या बाजूने आमच्यासारख्या लोकांचं ट्रोलिंग करतात. ही आजची पुण्याची वस्तुस्थिती आहे. तेव्हा पुण्याचं कॅरेक्टर पूर्ण बदललेलं आहे. आता ज्या ज्या प्रकारे आवाज हा पु ल देशपांडे, दुर्गाताई भागवत वगैरे असताना आला असता, तो आत्ता आवाज येण्याची शक्यता मला कोणती दिसत नाही. क्षीण आवाजात ते निषेध करतील, पण त्याच्यापुढे ते काही फार करणार नाहीत. त्याचं कारण हे मी बालगंधर्व रंगमंदिरच्या वेळेला पाहिलं की बालगंधर्व रंगमंदिर जेव्हा पाडायचं ठरवलं होतं, कुठलंही कारण नसताना, फक्त कमर्शियल कारणाने पुण्यातून कोणीही कलाकारांनी फारसा, काही लोक बोलले, ते रिस्पेक्टेबल सुनील सुकथनकर असतील किंवा काही लोक शिल्पा बल्लाळ, हे सगळे बोलतात, किंवा अमोल पालेकरांचं मी नाव घेतलं, हे बोलतात. पण असे अक्षरशः 10-12 लोक आहेत, त्याच्या बाकीच्यांना त्याच्याशी त्या दहशतीखाली त्यांना काही बोलायचं नाही. मी तुम्हाला कित्येक माझ्या फेसबुकवर दाखवू शकतो मराठीतले स्टार निर्माते, चित्रपट वगैरेवाले जे ट्रोलिंग करतात भारतीय जनता पक्षाने. तेव्हा आता पुण्याचं जे कॅरेक्टर होतं ते पहिल्यासारखं राहिलं असं अजिबात नाही. निषेध होईल, थोडाफार होईल, पण ते पुन्हा अगदी त्याच मार्गाने जातील. आणि त्यांना खरं म्हणजे नाट्यकर्मींना वगैरे बालगंधर्वच्या वेळेला मोठा निषेध करायला पाहिजे होता, पण भारतीय जनता पक्षाच्या दडपणाखाली कोणीही तेव्हा बाहेर आलं नव्हतं.
मित्र हो, आपण ऐकलं विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे काय म्हणाले. बुद्धिवंतांचा महाराष्ट्र हा बदमाशांचा महाराष्ट्र झालाय असं मी पूर्वीपासून सांगतोय. आता तो बदमाशांचा महाराष्ट्र खुनी, गुंड, लुटारू यांचा महाराष्ट्र झालाय आणि या सगळ्याला महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत असा माझा आरोप आहे. माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस यांना, हे जे गोंधळ दोन ठिकाणी झालेले आहेत, एक पुण्यात आणि तुमच्याच आमदारांनी गणपत गायकवाडनी त्या पोलीस स्टेशनमध्ये जो गोळीबार केला आहे त्याच्यावर कारवाई कधी होणार आहे? या मुजोर मवाल्यांना शिक्षा कधी होणार आहे? का भाजप हाच मवाल्यांचा पक्ष झाला आहे आणि मवाल्यांना वाचवणं हे तुमचं कर्तव्य झालं आहे? या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतील महाराष्ट्रातल्या जनतेला. शेवटी मी इतकंच सांगेन, भाजपचं जे काय आजकाल वागणं आहे म्हणजे लोकशाहीमध्ये एक पक्ष उजव्या विचारसरणीचा असतो, एक पक्ष डाव्या विचारसरणीचा असतो, दोघांनीही लोकशाही चौकटीत वागावं अशी अपेक्षा असते. भाजप तसा वागला असता तर कुणाचीच हरकत नव्हती, पण भाजप सत्तेने मुजोर झालाय, गुंडांचा पक्ष झालेला आहे, भ्रष्टाचारांचा पक्ष झालेला आहे. मी शेवटी पुन्हा एकदा एवढंच आवाहन करेन की महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्षाला आणि या गुंडशाहीला हद्दपार करा. धन्यवाद. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्राईब करायचं म्हणजे तुम्ही निखिल वागळे ओरिजिनलवर जा, बेल आयकॉन दाबा आणि बेल आयकॉन दाबल्यावर तुम्ही ते सबस्क्राईब कराल. तुम्हाला मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा त्याचं इंटिमेशन मिळेल. तेव्हा मित्र हो, गुंडशाहीच्या विरोधामध्ये आपण सगळे एकत्र येऊया आणि सत्याचा आवाज बुलंद करूया. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Good bye.
करू.